नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा एकदम सॉफ्ट आणि जाळीदार आपला केक, तो पण एकदम मॉइश्चराइज आणि टुटी फ्रुटी फ्लेवरमध्ये. तर चला बघूया कसा बनवलेला आहे तो. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. तर रव्याचा केक बनवणार आहे मी, म्हणून त्यामध्ये मी रवा घेतलेला आहे. रवा जो आहे तो जाड आहे आणि तो बारीक करण्यासाठी मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर हे जे साहित्य आहे ते आपल्याला केकमध्ये यूज करायचं आहे. तर टुटी फ्रुटी केक आहे, तर त्यामध्ये टुटी फ्रुटी कलरची जी आहे ती ॲड करणार आहे मी. त्यानंतर बेकिंग पावडर आहे आणि इसेन्स घेतलेला आहे मी, हा व्हॅनिला इसेन्स आहे. तुम्हाला जसं केक हवा असेल चॉकलेट तसा तुम्ही इसेन्स जे आहे ते चेंज करू शकता. त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे मी 1 चम्मच. तर हे जे चम्मच आहेत माझ्याकडे ते केकच्या मेजरमेंटसाठी आहे. तर जसं की मैदा किंवा रवा असेल तर या मोठ्या याच्यामध्ये घेऊ शकतो आपण चम्मचमध्ये, आणि नंतर जे छोटे आहेत त्यामध्ये पिठी साखर आणि तेल वगैरे असं जसं केकचं साहित्य असेल तसं मापून घेता येतं. तर 1 चम्मच जो आहे मी तो रवा घेतलेला आहे बारीक करून, आणि त्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी जे आहे ते दही घातलेलं आहे. तर दही जे आहे ते आंबट नाही बिलकुलही, आणि तुम्ही पण केक बनवताना एवढी काळजी घ्या की त्यामध्ये दही जे आहे ते आंबट नसू द्या. तर दही मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते मिक्स केलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचं थोडंसं असं घट्टसर बॅटर तयार करायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे साधारण 20 मिनिटासाठी. मस्त असं रेस्टला ठेवायचं आहे ते. त्यानंतर प्रीहीटसाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई तुम्हाला जसं हवं असेल कुकरमध्ये पण होऊ शकतो, फक्त कुकरची शिट्टी जी आहे ते काढून ठेवायची साईडला, नंतर त्याला वाफ द्यायची आहे. तर अशा प्रकारे हे जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे आता. त्यानंतर त्यामध्ये पिठी साखर टाकते आहे. तर पिठी साखर बघू शकता, तो जो छोटा चम्मच होता त्यामध्ये तर तो मी 1 चम्मच ॲड केलेला आहे आणि आता हे मिक्स करून घेते आहे. तर यामध्ये पाणी किंवा अजून तुम्हाला जसं दूध वगैरे लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर तेल किंवा बटर यामध्ये टाकू शकता. तर मी तेल टाकलेलं आहे, तर खाण्याचं तेल आहे. तर केक तुम्हाला जसं सॉफ्ट हवा असेल किंवा मॉइश्चराईज एकदम हवा असेल तर केक तुम्ही केकमध्ये तेल तसं त्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. म्हणजे 1 चम्मच तेल टाकलं तर खूप छान असा मॉइश्चर केक बनतो. जर तुम्ही कमी टाकलं तर तो कमी मॉइश्चराईज बनतो. तर अशा प्रकारे तेलाचं जे काम आहे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे केकमध्ये. त्यानंतर मी व्हॅनिला एसेन्स ॲड केलेला आहे, व्हॅनिला एसेन्स. तर तो साधारण 5 ते 6 थेंब असे टाकायचे आहे किंवा मग अर्धा चम्मच टाकलेला तरी चालेल. त्यानंतर केकचं हे मोल्ड घेतलेलं आहे मी, त्यामध्ये जो पेपर असतो चपातीचा तो घेतलेला आहे मी, जसं आपण फोल्डिंगसाठी यूज करतो फॉईल पेपर वगैरे त्यातला आहे हा. तर तो मी कट करून घेतलेला आहे त्या भांड्याच्या साईजने. त्यानंतर त्याला ऑइलिंग केलेलं आहे, मस्त ऑइल करून घेतलेलं आहे. आणि हे जे बॅटर आहे त्यामध्ये मी टुटी फ्रुटी जी आहे ती टाकलेली आहे आणि आता हे मिक्स करून घेते आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे एकदम, जोपर्यंत त्यामध्ये सोडा किंवा हे टाकलेलं नाही तोपर्यंत कसंही तुम्ही मिक्स करू शकता. त्यानंतर सोडा जो आहे तो 1 चमच टाकलेला आहे आणि बेकिंग पावडर जे आहे ते 1 चमच टाकलेला आहे. तर सोडा जो आहे तो कमी टाकायचा आहे आणि बेकिंग पावडर जे आहे ती थोडीशी त्यापेक्षा जास्त टाकायची आहे. अशा प्रकारे त्याचं माप आहे. आणि नंतर टाकल्यानंतर एका साईडने ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं बॅटर जे आहे ते रेडी आहे. आणि आता मी हे भांड्यामध्ये टाकते आहे, ज्या केकचं भांडं जे आहे त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे, ते बघू शकता सर्व काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं टॅप करायचं आहे आपलं जे भांडं आहे केकचं ते थोडंसं टॅप करून वरतून आपल्याला गार्निशिंग किंवा सजावटीसाठी मस्त अशी टुटी फ्रुटी त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि कलरफुल असल्यामुळे खूप छान दिसते. आणि हे जे आहे ते सर्व मी पसरवून घेते आहे. हे बघा मस्त झालेलं आहे गार्निशिंग करून मस्त. आणि ते आता मी कढईमध्ये ठेवलेलं आहे. कढईच्या मध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर 30 मिनिटासाठी आपल्याला त्याला बघायचं पण नाही आहे, असंच ठेवायचं आहे लो गॅसवरती, एकदम मीडियम गॅसवरती. त्यानंतर बघू शकता स्टिकने मी चेक केलेला आहे तर केक बिलकुलही चिटकलेला नाही त्यामध्ये. आणि आता हे थंड करून घेते आहे आणि थंड करून मी ते फ्लिप करते आहे. आणि बघू शकता एकदम इझिली तो केक आहे तो निघून गेलेला आहे त्यातला. आणि आयफोनचं कवर जसं कागद काढतात तसं हा काढलेला आहे, एकदम मस्त एकदम इझिली निघालेला आहे. आणि आपला केक जो आहे तो रेडी झालेला आहे. माझ्या मुलीला खूप जास्त आवडला हा केक. तुम्हाला पण केकची रेसिपी जी आहे कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खूप छान बनतो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही आहे. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.